जगातल्या कुठल्याही गोष्टीचा भरवसा देता येईल, पण पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा अजिबात नाही. सकाळी एक आणि संध्याकाळी दुसरं, हेच यांचं सध्या सुरू आहे. सगळ्यांना प्रश्न पडला होता की पंधरा फेब्रुवारीला होणारी bap of all matches म्हणजेच भारत विरुद्ध पाकिस्तान होणार की नाही. पाकिस्तानने आधी सांगितलं आम्ही नाही खेळणार, ते सगळं आता पाण्यात गेले, कारण पाकिस्तानने अधिकृतपणे घोषित केलंय की पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला ते भारत विरुद्ध मैदानात उतरणार आहेत. पण हा निर्णय का बदलला, नेमकं सरकार काय म्हणालय आणि हे मित्र देश कोण आहेत ज्यांच्यामुळे पाकिस्तानचं मन बदललं? चला या युटर्नची इनसाइड स्टोरी बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाकिस्तान सरकारने नुकतंच एक ऑफिशियल स्टेटमेंट जारी केलंय. त्यात त्यांनी जे कारण दिलंय ना ते ऐकून तुम्हाला हसू येईल, पण तेच सत्य आहे. त्यांनी म्हटलंय, in view of the outcomes achieved in multilateral discussions as well as the request of the friendly countries. म्हणजेच काय, तर बहुपक्षीय चर्चांचे निष्कर्ष आणि मित्र राष्ट्रांच्या विनंतीवरून पाकिस्तान सरकार आपल्या क्रिकेट टीमला पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या मॅचसाठी मैदानात उतरण्याचे आदेश देत आहे. बघा शब्दांचा खेळ बघा, म्हणजे स्वतःहून नाही खेळत आहोत तर म्हणे मित्र राष्ट्रांनी विनंती केली म्हणून खेळतोय. आता हे मित्र राष्ट्र कोण, श्रीलंका की अजून कोणी, की I C सीने सांगितलं बाबांनो मॅच खेळा नाहीतर मोठं नुकसान होईल. थोडक्यात काय, तर नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. तसंच काहीसं पाकिस्तानचं झालंय. आधी बाह्य सरसावून नाही म्हणाले आणि आता मित्र आठवले. जरा फ्लॅशबॅक मध्ये जाऊया. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानने धमकी दिली होती की बांगलादेशच्या मुद्द्यांवरून किंवा इतर राजकीय कारणांमुळे आम्ही भारताविरुद्ध खेळणार नाही. अगदी ठामपणे सांगितलं होतं बरं का. चाहते नाराज होते, ब्रॉडकास्टर टेन्शनमध्ये होते, कारण भारत पाकिस्तान मॅच नाही तर वर्ल्ड कपची मजा ती काय. पण म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. पंधरा तारखेच्या मॅचेसचे तिकीट ज्यांनी काढले त्यांचं नशीब जोरात आहे, कारण आता हा सामना कोलंबोच्या आर प्रेमदासा स्टेडियमवर ठरलेल्या वेळेवरच होणार आहे. आता राजकारण बाजूला ठेवू आणि क्रिकेटवर येऊ. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवारचा दिवस, टीम इंडिया पूर्ण फॉर्ममध्ये आहे. पाकिस्तानने जरी यू टर्न घेतला असला तरी मैदानात त्यांना पळायला जागा मिळणार नाही हे नक्की, कारण आपली बॅटिंग लाईनअप आणि बुमराची यॉर्कर यांच्यासमोर मित्र राष्ट्रांची विनंती काही कामाला येणार नाही. ही मॅच फक्त मॅच नसून एक बॅटल असणार आहे. पाकिस्तानला हे दाखवून द्यायचंय की ते खेळायला आलेत आणि भारताला दाखवून द्यायचंय की आम्हीच बॉस आहोत. तर मंडळी, आता कन्फर्म झाले, पंधरा फेब्रुवारीला टीव्ही समोर हलायचं नाही, पॉपकॉर्न तयार ठेवा. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानने यू टर्न खरंच मैत्री खातर घेतला आहे की I C सीच्या दडपणाखाली? आणि हो, या मॅच मध्ये भारताकडून मॅन ऑफ the match कोण होईल? तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.